युनियनने पूर्णा इन्स्टिट्यूट निवडणुकीत बहुमताने आपले सर्व नऊ उमेदवार विजय केले अटीतटीच्या झालेल्या जा निवडणुकीत संघ युनियन ऑल इंडिया सिस्ट युनियन मजदूर युनियन यांच्यात मुख्य लढत लड़त। होती या लढतीत युनियनने तुळशीराम उर्फ बाळू गरकवाड यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या पॅनलला सर्वांमोती पसंती द्याने सदर पॅनल मोठ्या फरकाने आले या निवडीचे स्वागत मजदूरच्या वरिष्ठांनी मोठ्या उत्साहात केले यावेळी मजदूरचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पण निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यासाठी रात्री उशिरा पर्यंत वेळ लागल्याने कार्य कार्यकर्त्यात समनिर्माण झाला या दरम्यान हनामारीही झाली पण रेल्वे सुरक्षा बल कुठेही दिसत नव्हते शेवटी पूर्णा पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवत परिस्थिती हाताळत सगळ्यांना पांगिली युनियनने पूर्ण इन्स्टिट्यूट निवडणुकीत बहुमताने आपले सर्व नऊ उमेदवार विजय केले अकबर साहेब आज आपण ही निवडणूक बहुमताने जिंकलात काय वाटते तुम्हाला <laughs> साऊथ सेंट्रल रेल्वे मजूर युनियन दोन हजार चोवीसच्या आज दिनांक अठ्ठावीस आहे आज जे आम्ही इलेक्शन जिंकलो है। में में जे रेल्वे सभासद आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो मनपूर्वक आणि त्यांना जे शब्द दिलेले आहेत रेल्वे रेल्वेसाठी जे काय असतील मी ते संपूर्ण त्यांच्या पूर्ण करतो आपण मायूश झाला होता आपण म्हणला होता की जर काही अडचण आली तर आपण हे राजकारण सोडू काय सांगणार राजकारण राजकारण सोडायचा विषय असा होता की काही गोष्टी अशा आहेत त्या आमच्यासाठी मी तुम्हाला ते सांगू शकतो राजकारण राजकारण असं होतं हे जे जी जी लढत होती आमची ती जमीन आसमानची होती ओके okay. अध्यक्ष मी सर्वात प्रथम माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून त्यांचं मी आभार व्यक्त करतो त्यानंतर आम्हाला खात्री होती की आमचं पॅनल विजय होईल कारण आमच्या पॅनलमध्ये जे आम्ही पॅनल उभा केलं होतं त्याच्यामध्ये शंभर टक्के आम्हाला खात्री होती की आमचं पॅनल लोक आम्हाला स्वीकारणार आणि लोकांना आम्हाला स्वीकारलं त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक या पॅनलतर्फे तुळशीराम गायकवाड साहेब धोंधळेजी सर्वजण आम्ही आमचं पॅनल थांबवलं होतं आणि आम्हाला खात्री एवढीच होती लोकांनी खोटं आश्वासन दिलं सर्वांना पण पन... आम्ही आमच्या आश्वासनावर खरं उतरणार आणि आम्ही केलेले आश्वासन पूर्ण करणार एवढंच वचन देतो नाही आपल्या मेनिस्ट फेस्टमध्ये एक आहे की बाबासाहेब आंबेडकरचं नाव आपण देणार बिलकुल शंभर टक्के देणार आम्ही शंभर टक्के विश्वास आम्हाला सर्व मतदार बंधूंनी निवडून आणून दिलं त्यांचा त्यांना जे वादे केले होते तेवढे पूर्ण करणार आणि करून दाखवणार मजदूर युनियन तर्फे मी सर्वांना धन्यवाद म्हणतो त्यांनी आमच्या पूर्ण पॅनलला भरभरून मतदान केलं आणि निवडून आणलं हे गेल्या वेळेसच्या पेक्षाही यावर्षी आम्हाला डबल खुशी झाली आणि जे आम्ही आश्वासन दिले जे अर्थ आमचा संकल्प आहे तो आम्ही शंभर टक्के दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये जो आमचा संकल्प आहे ते आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार आणि तुळशीराम बाळूबायकवाडा यांच्या नेतृत्वामध्ये टी मनिकुमारे आणि सी के साहेब प्रेसिडेंट यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जे पण संकल्प आत्तापर्यंत जे दिलेला आहे ते शंभर टक्के पूर्ण करणार असं मी माझ्याकडून गवाही देतो मजुरिजीकडून गवाही देतो मी तसंच ती बाळूबाईकवाड यांना आणि सर्व पॅनल आमचे जे मजदूर युनियनचं जे आहे पॅनल एक, एक ते एकदम ॲक्टिव्ह आहे सर्व डिपार्टमेंटचं आहे आणि प्रश्न पण जे प्रलंबित आहेत आमच्या एम्प्लॉईजचे ते पण सोडवण्यामध्ये सक्षम आहेत आणि कोणाचे प्रश्न हे प्रलंबित राहणार नाहीत असं मी ग्वाही देतो माझ्याकडून आणि मजदूर धन्यवाद